आंबे नाही
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये डोंगराळ भागामध्ये कचनेर आहे. कचनेर जवळचं एक गाव आहे खोडेगाव. खोडेगाव शिवारामध्ये आपण आज रामनाथ हुलसार साहेब यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण याच्या अगोदरही 1.5-2 महिन्यापूर्वी एक चक्कर झाली होती, आपण बाग बघितला होता त्यावेळेस. तर आज आपण त्यांचं नियोजन सुरू करण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात की भविष्यामध्ये आपल्याला कसं नियोजन करायचं. राम राम साहेब.
राम राम.
तर Yogesh Mhaske साहेब त्यांच्यासोबत चर्चा करतील.
नमस्कार.
राम.
तुमचं नाव सांगा.
रामनाथ हुलसार.
गाव आपलं?
गाव खोडेगाव.
बरं. मोसंबीची किती झाडं आहे आपली?
800 झाडं आहे सर.
बरं. तुम्ही आम्हाला 2 महिन्यापूर्वी बोलवलं होतं एकदा.
हो, 2 महिन्यापूर्वी बोलवतो त्यावेळी झाडाची कंडिशन जरा खराबच होती, पिवळे ढवळे जास्त झाडं होते.
हां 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 बरं बरं.
आता थोडं क्वालिटी गेली आली त्याला.
हां हां बरं. आता आपल्याला काय नियोजन करायचं नेमकं?
आता मिरग्या बहारसाठी मी नियोजन करू ना.
बरं बरं. आपलं
आंब्या त्याला थोडा कमी जादा आहे आता, मिरग्याचं घेऊ थोडंसं मोहर.
नियोजन. बरं बरं. आता याचसोबत आता जे टेम्परेचर असल्यामुळं किंवा मग तण जास्त असल्यामुळं तुमच्या बागेत आम्हाला काही ठिकाणी मिलीबग आढळला.
हो
तर आता ह्या उष्णतेच्या वातावरणामध्ये मिलीबग ॲक्टिवेट होतो जास्त, बरोबर आहे?
हो हो.
ते सक्रियता वाढून जाते त्याची.
हा.
तर मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला त्याचं कंट्रोल करणं पण गरजेचं आहे, बरोबर आहे अगोदर.
हो
आणि त्यानंतर जे आता हे फळं या स्थितीमध्ये आल्यानंतर जे मंगू माईटचा स्प्रेड चालू होऊन जातो, जे कोळीवर्गीय जे डाग वाढत चालतो आपला, काळा जे ब्लॅक होतो किंवा तांबडा डाग होतो फळांवर, त्याचंसुद्धा कंट्रोल करणं गरजेचं.
हो हो. काळा डाग.
कारण काय, आपल्याला जर झाडाला एक चांगला बार घ्यायचा असला तर झाड रोगमुक्त असलं पाहिजे, सदृढ असलं पाहिजे.
हां हां बरोबर आहे. हो
तर मग आपण त्याच्यावर डबल नियोजन करू शकतो.
हो
कारण ऑलरेडी आपला 25-30% आंब्या फुटलेल्या आहे बागेत, आहे की नाही?
हो हो
25-30% फळं आहे आंब्याचे बागेमध्ये.
हो.
आता याच्याकडं अन्नद्रव्य द्यायचं काम झाडाचं चालू आहे, पण अशा अवस्थेत आपल्याला यालाही अन्नद्रव्य कमी पडून द्यायचं नाही, यालाही कुठं इजा होता कामा नये.
बरं. हां हां
त्याचसोबत मिरग्यासाठी आपल्याला झाडाची परत तयारी करायची, बरोबर आहे?
बरोबर.
तरी तुम्ही आता हे किती वर्षातले झाड आहे?
हे 7 वर्षाची.
7 वर्षाचे. मागच्या वर्षी उत्पादन किती झालं होतं आपलं?
मागच्या वर्षी झालं तर आपल्याला 3,60,000.
अच्छा, किती टन माल निघाला होता 800 झाडामध्ये?
ते 23 टन माल निघाला. हा.
अच्छा, आता ह्या वर्षी काय वाटतंय तुम्हाला?
आता ह्या वर्षी तर आंब्या तर नाही आहे, <laughs> आंब्या तर त्याला कमी जादाच आहे, 18-20 टनापर्यंत आहे आंबे त्याच्यात.
हां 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 हां
पण मग असं वाटतो मग एवढ्या आंब्यात नाही मतलब होणार, खर्च येतो, पाणी येतो, 2 शेततळे आपल्याकडं,
हो, बरोबर. आणि आपलं वर्षही निघून जातं ना, आणि झाडही कमी नाही आपले.
आणि वर्ष निघून जातं मग थोडं.
4 एकर, 4-4.5 एकर क्षेत्र गुंतलंय.
हा, 4-4.5 एकर क्षेत्र गुतलं तर सांगायचं म्हणजे याच्यात असं झालं आहे, 4-4.5 एकर क्षेत्र झाडाला गुतलं, 2 एकर क्षेत्र शेततळ्याला गुतलं, 5 एकर जमीन गुतली, 5 एकर जमीनमध्ये तर 3-3.5 लाख रुपये येऊ राहिले.
बरोबर बरोबर.
मग डाळिंबामध्ये लोक एक एकरमध्ये 10 लाख रुपये काढते. इथं कन्फ्यूज झालं, याला मला काढायचाच विचार आहे. पण आता तुमच्या मार्गदर्शनामुळे थोडंसं असं वाटलं, पाहू एक दोन वर्ष अजून दोन काय भेटतंय काय नाही भेटतंय.
<laughs> हां, नाही बरं का, तुम्हाला एक सल्ला राहील, डाळिंबही चांगलं आहे, आपल्याला नाव नाही ठेवायचं कुठल्याही फळबागेत, कारण आम्ही फळबाग टीम आहे, आम्ही फळबागेतच काम करतो, आम्ही कोणत्याही फळबागेला नाव ठेवणार नाही.
हां. <laughs> हा, नाही, हा बरोबर. हा हा हा
परंतु आतापर्यंत 5 वर्षापर्यंत झाडाकडून तुम्ही अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, बरोबर आहे की नाही?
हा. हा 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 हा
कारण 5 वर्ष झाडाचं संगोपनाचे दिवस आहे, झाड बनवायचे दिवस आहे.
हा. हा
5 वर्षात आपण 3 वर्षापर्यंत आंतरपीक घेणं योग्य आहे.
हा हा
वेगवेगळे जे झाडात चालतात ते आंतरपीक घ्यावे आपण.
हा.
त्यासोबत नंतरच्या 2 वर्षामध्ये, चौथ्या आणि 5व्या वर्षामध्ये आपण झाड बनवणं गरजेचं आहे.
हा. हा हा
त्याच्यामध्ये झाडाचा डेरा बनवणं, झाडामध्ये वाळली काडी न येऊन देणं, जी वेळोवेळी खालच्या फांद्या छाटणं, त्यासोबत जंबुरी असल्यानंतर ती कट करणं.
हा. हा. हा हा जंबुरे.
जोपर्यंत आपण झाडाला चांगलं डेरेदार बनवत नाही तोपर्यंत आपलं उत्पादन वाढत नाही, बरोबर आहे.
हा.
या 2 वर्षामध्ये आपल्याला झाड बनवणं गरजेचं आहे आणि 5 वर्षानंतर आपण अपेक्षा ठेवणं मग हा नाही नाही, हे बघा तुम्ही चुकले असं म्हणत नाही मी.
बरोबर आहे. हा. अहो तर मग सर 7 वर्ष झाले ना आता. <laughs> 5 तर होऊन गेले.
<laughs> मध्ये आता तुमचं काय कसं नियोजन झालं काय याची आम्हाला आयडिया नाही, परंतु
<laughs> नाही ते नाही सांगायचं म्हणजे आम्ही नियोजन घेतलंच नाही आतापर्यंत.
हां
आमची आमची योजना चालेल होती.
हा ना, मग ते असंच होतं ना सर. मग आपण हे बघा, तुम्ही नियोजन करा आणि वर्ष 2 वर्ष काय होतं, आता नवीन आहे तुम्ही मोसंबी, 5 वर्ष लावले तुम्ही, केली सांभाळले, पण बार धरला होता का?
हा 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 नाही झालं.
नव्हता धरलेला. मग आता बाराचं नियोजन करत असताना थोडंसं तुम्ही जर नियोजन घेतलं असतं तर मागच्या वर्षी जे तुम्ही 22-23 टन माल काढला, तर आता तुमची झाडाच्या कंडिशनकडे बघून मागच्या वर्षी काय याच्यापेक्षा थोडीशी लहान असतील, असेच होते जवळपास, बरोबर आहे की नाही?
हा हा. नाही असेच होते जवळपास. हा, काही लई लहान मोठे नव्हते. हा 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 थोडेसे
थोड्याशा फळफांद्या कमी असतील, म्हणजे एका झाडावर 50 किलो माल काही अवघड नव्हतं तुमचं.
हा हा बरोबर आहे.
मागच्या वर्षी तुम्हाला एक 40 एक टन माल निघायला पाहिजे होता या झाडात, आहे की नाही?
मग निघायला पाहिजे. हा हा.
बरोबर आहे की नाही? आणि ह्या वर्षी पण परत तुम्ही तिथंच आले, परत 25-30% फुटे बागेत, आहे की नाही?
तिथं झालो ना. हा हो.
मग हे कुठंतरी बिघडतंय, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
काहीतरी आपल्याकडून चुकतंय, झाडाला ज्या वेळेत जे द्यायला पाहिजे ते भेटत नाही, किंवा मग पाण्याचं नियोजन होत नाही, किंवा अन्नद्रव्याचं नियोजन होत नाही, किंवा मग झाडात जे फोडायचं बाहेर धरायचं किंवा बाहेर फोडायचं जे नियोजन असतं ते योग्य होत नाही, म्हणून तुम्ही उत्पन्नामध्ये पाठीमागं राहते.
भेटत नाही. हा हा. हम्म. पाठीमागे राहतं असं म्हणा.
आणि आता जे आपण नियोजन करणार आहे, आता जरी तुमचं 25-30% जरी माल धरला तरी आपण काही ठिकाणी मोसंबीमध्ये 8-10 दिवसामध्ये आपण 50-60 ग्रामनं मोसंबी वाढवलेली, असे ट्रीटमेंट केलेले आपल्या व्हिडिओवरती, म्हणजे चॅनलवरती व्हिडिओ काढलेले आपण, ते लाईव्ह व्हिडिओ आपले वेट घेऊन व्हिडिओ काढलेले.
हा. बरं. हा हा हा. बघितले ना मी ते ते.
हां, त्या पद्धतीत आपण काय करू, ह्या वर्षी जे तुमचं 20-25 टन आहे हा आंब्या वेट वाढवून, क्वालिटी वाढवून, त्याचं वजन वाढवून 25 टनापर्यंत आंबे नेऊ आपण यावर्षी.
हो. हा. बरं.
जो आहे मालच आपण चांगली साईज करणार, कमी माल असल्यानंतर त्याला साईज चांगली येते, क्वालिटी तयार होते आणि फळामध्ये रस असतो, वेट असतं, त्याचं वजनही चांगलं वाढतं, कारण झाडाला काम कमी असतं, बरोबर आहे.
हा हा चांगलीच आहे. बरं. हा हा
आणि याचसोबत आपल्याला मिरग्या बार जो धरायचा आहे, इथून पुढं जे नियोजन करायचं महिना दीड महिन्यामध्ये, त्या मिरग्या बहारामध्ये आपलं 25-30% झाड कसं फुटल, अजून एवढाच माल आपल्याला कसा निघेल, आणि जे तुमचं 40 टनाचं डोक्यात आहे ते नियोजन दोन्हीतून काढायचं काढायचं आणि परत आपल्याला त्याला आंब्यावरती घ्यायचं मिरग्या फोडल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीने जावं लागेल.
हा. हा. हो. हां. याच्यात आणि त्याच्यात मावरच्या. हां. बर. हां हां.
याच्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी खर्च करावा लागेल. वेळोवेळी म्हणजे जेव्हा त्याला ते द्यायला पाहिजे ते द्यावंच लागेल, तर या गोष्टी शक्य होणार आहे.
ते द्यावंच लागेल. हां हां, बरोबर
कारण
जसं आज
आहे.
नुसतं व्हिडिओत बोलून आपले कामं होणार नाही सर,
आपल्याला मिरग्याच्या नियोजनाचं
हां, बरोबर आहे ना.
बरोबर आहे की नाही?
हां, नाही बरोबर.
नुसतं व्हिडिओत यायचं समोर आपण बोलायचं नाही, असे कामं होणार नाही.
हां.
याच्यात तुम्हाला पण तेवढंच इन्व्हॉल्व होईल, जेवढं आम्ही मेहनत घेऊ तेवढी तुम्हाला स्वतःला मेहनत घेणं आहे, सांगितलं ते वेळेवर करणं आहे, तरच ह्या गोष्टी शक्य होणार आहे.
तेवढं बरोबर आहे. ते करून सर कारण हां.
झाड देऊ शकतं पण आपल्याला झाडासोबत जावं लागेल, त्याला वेळोवेळी द्यावं लागेल.
नाही, दिल्यानंतर खर्चाला बी काही वाटत नाही ना, पण मग ते देऊन फायदा बी व्हायला पाहिजे तेवढा.
हां, नाही आता सर 50% उत्पादन तुमचं बागेत आहे सध्या, बरोबर आहे की नाही?
हां हां हां
वार्षिक उत्पन्नामध्ये 50% उत्पन्न तुमचं बागेत आहे.
हां.
अजून 50% मिळवण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा प्रयत्न करायचे, त्याच्यासाठी मग आपल्याला थोड्याशा गोष्टी वेळेवर करावं लागतील. जे झाडामध्ये पाहिजे ते अन्नद्रव्याचा साठा उपलब्ध करावा लागेल, पाण्याचं नियोजन करावं लागेल, मेहनतीचं नियोजन करावं लागेल, फवारण्याचं शेड्यूल ठेवावं लागेल, तेव्हा या गोष्टी शक्य होणार आहे.
बरोबर. हां, बरोबर आहे.
आणि
जसं आज आपल्याला मिरग्याच्या नियोजनाच्या गप्पा करायच्या होत्या सगळ्यात अगोदर, पण जसं आपण बागेमध्ये आलो आपल्याला मिलीबग आढळला.
हां हां हां.
आता जसं इथं पानावर बघितलं, इथं मिलीबग दिसतोय, ठीक आहे.
हां, आहे ना. हो.
इथं खोडावर सुद्धा, फळांवर सुद्धा आता येणं सुरू झालेलं आहे.
काही फळांवर आला, काडीवरती दिसतोय, म्हणजे त्याचा स्प्रेड चालू झालाय, बरोबर आहे की नाही?
हे बघा,
मग आता हां,
काडीवर पण आलेला आहे. तर आता आपण मिरग्याचं नियोजन करायचं आहे आपल्याला, पण त्याच्यासोबतच एकदा ह्या मिलीबगला अगोदर इमिडिएटली
हां हां.
मिलीबग कंट्रोल करायचा.
कंट्रोल करणं आवश्यक आहे.
मिलीबग नंतर आपल्याला हे फळावर जे मी पहिलं सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये सांगितलं, जो मंगू माईटचा प्रादुर्भाव चालू होऊन जातो, हा पण कंट्रोल करायचा.
हो.
आणि एक 5 तारखेपासून 25 दिवसाचा ताण द्यायचा. तुमची जमीन हलकी असल्यामुळे 20-25 दिवसामध्ये चांगला ताण येतो.
आम्हाला तर 15 दिवसात बी चांगला ताण येईल सर.
नाही नाही नाही, काडी बनवण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ द्यावा लागेल. एक महिन्याची विश्रांती म्हणजे ताण लागतोच झाडामध्ये.
लागतोच का? हां.
तुम्हाला जर फोडायचा असला ना तर तेवढा ताण द्यावा लागेल, कारण आपल्याला 20-25% आपल्या झाडातली पानगळ झाली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि हे करत असताना आपल्या ह्या जे जुने फळं जे आहे आपल्या आंब्याबारातली, याला कुठलीही इजा होत नाही.
हां हां हां.
याची आपण काळजी घेत घेतच आपण जो ताण देत असतो.
बरं, जास्त दिवस ताण दिला ना मग याचं काही याची कमजोरी आली, लूज होऊन जाईल नाही?
नाही नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही येत. नाही नाही सर, आपण ताण देत असताना याला हे कधी सोडणार झाडाला, जेव्हा याला अन्नद्रव्याची कमतरता होईल, पाण्याचे हे कमतरता.
हां हां, तेच ना.